नमस्कार. वैद्य संग्राम कुमावत आणि वैद्य ऐश्वर्या घोंगडे यांचे विशेष मधुमेह डायबिटीज निवारण केंद्र. मधुमेह म्हणजेच डायबिटीज हा आजच्या घडीला घराघरातील चर्चेचा विषय झाला आहे. घरातील 4 व्यक्तीमागे एक मधुमेही रुग्ण दिसून येतो. दरवर्षी 10 लाख मधुमेही रुग्ण मधुमेह आणि त्यासंबंधित दुष्परिणामांनी मृत्युमुखी पडतात. बाजारात असंख्य औषधी आणि त्यासंबंधित जाहिरातीचा भाडीमार सुरू असतोच. त्यामुळं मधुमेही रुग्ण एक आश्वासक वैद्यांच्या निरीक्षणाखाली आहार आणि व्यायाम याने नियंत्रित योग्य अशी उपचार पद्धती आवश्यक असते. आहार, औषध आणि व्यायाम या त्रिसूत्रांवर आधारित आयुर्वेदाची चिकित्सा पद्धती आणि आयुर्वेदिक औषधी याचे योग्य नियोजन करावे लागते. हा आजार अगदी कोणालाही होऊ शकतो. जेव्हा शरीर रक्तातील साखरेचा पूर्णपणे वापर करत नाही तेव्हा ही समस्या उद्भवते. मधुमेह म्हणजेच डायबिटीज हा एक दीर्घकालीन उपाय करावा लागणारा आजार आहे. मधुमेहाने गंभीर स्वरूप घेतल्यास मूत्रपिंड अर्धनिकामी वा पूर्ण निकामी होणे, हृदयविकार, पक्षाघात, कायमस्वरूपी वा तात्पुरते अंधत्व आणि सूक्ष्म रक्तवाहिन्या निकामी होणे असे परिणाम होतात. तसेच मधुमेहाच्या रुग्णांमध्ये मूत्रविसर्जनास वारंवार जावे लागणे, थकवा, सतत तहान आणि भूक लागणे, वजन कमी होणे अशी लक्षणे दिसतात. सामान्य असणाऱ्या व्यक्तींना मधुमेहाची लक्षणे एकाएकी काही आठवड्यात किंवा दिवसात दिसायला लागतात. प्रौढ व्यक्तींमध्ये मधुमेहाची लक्षणे दिसायला काही वर्ष लागू शकतात. मंत्रम मल्टीस्पेशालिटी क्लिनिकचे वैद्य संग्राम कुमावत आणि वैद्य ऐश्वर्या घोंगडे यांनी आजपर्यंत हजारो रुग्णांना मधुमेह म्हणजेच डायबिटीज नियंत्रित करून भविष्यात होणारा दुष्परिणाम आटोक्यात आणून आयुष्य अगदी सुखकर केले आहेत. मंत्रम मल्टीस्पेशालिटी क्लिनिक. आमचा पत्ता राम गणेश गडकरी रोड, फणी आळी तालीम शेजारी, कसबा पेठ, पुणे. संपर्क 8149300169 तसेच 9921446767 तसेच 9322371433. तसेच आमचे उपचार केंद्र नाशिकमध्ये सुद्धा उपलब्ध आहे.